पश्चिम railway वरच्या प्रवाशांचे प्रचंड हाल सध्या पाहायला मिळतात. सकाळच्या वेळेत स्थानकावर प्रवाशांची प्रचंड गर्दी झाली होती. ब्लॉकच्या पार्श्वभूमीवर सकाळपासून अनेक railway फेऱ्या रद्द करण्यात आल्यात आणि त्याचा परिणाम म्हणून प्रचंड गर्दी पाहायला मिळाली. पश्चिम railway वर जवळपास 175 फेऱ्या लोकलच्या रद्द झालेल्या आहेत आणि त्याचा परिणाम आता दिसून येतोय.
त्रास तर आहे दादा, यांचा त्रास कधीपासूनच आहे. आता हे निमित्त आहे, मालाडला काम चालू आहे त्यांचं, काहीतरी ट्रॅक टाकतात त्याचं, पण हे असे प्रवाशांचे अतोनात हाल होत आहेत ते तुम्ही बघाच. की आता आम्ही तर रिटायर्ड आहोत, आम्ही आता काही कामासाठी फोर्ट एरियात जात आहोत, पण रोज प्रवास करणारे जे लोक आहेत त्यांना किती त्रास होत असेल आणि तुम्ही कल्पना न केलेली पाहिजे.
मी रोजची प्रवास म्हणजे मी कॉलेजला जाते आणि माझं कॉलेज विलेपार्लेमध्ये आहे. सो मी बोरिवली टू विलेपार्ले रोज ट्रॅव्हल करते. मेनली मी सकाळची प्रवासी आहे, बट आता मी ह्या टायमाला जाते. आता जर मेगा ब्लॉक झाला त्याच्यामुळे खूप वेळ थांबावं लागतं आणि खूप लोकल्स पण कॅन्सल झाले, सो त्याच्यामुळे मग गर्दी वाढते. मुली स्टुडंटसाठी पण खूप डिफिकल्ट झाले आता ट्रॅव्हल करणं.
ॲक्च्युली प्रवासाला त्रास तर होत आहे या गोष्टीचा आणि जे लोक डेली म्हणजे कामाला वगैरे जातात त्यांना तर खूपच त्रास आहे, कारण त्यामुळे ती लोक कामावर पण लेट पोहोचतात आणि कधी कधी यामुळे ॲक्सिडेंट पण होऊ शकतो.